दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री सोलार सर्व्हिसेस यांच्याकडून दीपावली सणानिमित्त बंपर ऑफर. प्रोपरायटर विशाल महाले, जालना.
नमस्कार, मातोश्री सोलार सर्व्हिसेसच्या सर्व ग्राहकांना आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी विशाल महाले, आपल्या परिचयाचा व्यक्तिमत्व. मी गेल्या दहा वर्षापासून सोलार प्रोजेक्टमध्ये काम करतो. जवळपास मी तीन जिल्ह्यामध्ये माझं काम आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी काम करतो आणि आपल्या भोकरदन आणि भोकरदन शहरामध्ये जवळपास नव्वदपेक्षा जास्त सिस्टम मी बसवलेले आहेत. त्यामध्ये रत्नमाला लॉन्स असेल, गिरनारे हॉस्पिटल असेल, अमर हॉस्पिटल असेल, अ, श्रीकृष्ण ज्वेलर्स असा अनुभव आहे आणि अतिशय विश्वसनीय पद्धतीनं काम करण्याचा माझा मानस असतो. कोणासोबतही चिटिंग हा प्रकार माझ्याकडनं होत नाही, त्यामुळं मी अतिशय विश्वासपूर्ण पद्धतीने काम करतो. तरी माझे ग्राहकांना आणि सर्वांना आपल्याला विनंती आहे की या दीपावलीच्या निमित्ताने एक आपण अ, चांगला निर्णय घ्यावा आणि प्रधानमंत्री सूर्यधर सूर्यघर योजनेअंतर्गत आपल्या घरावरती अ, आपण सौर सिस्टम पॅनल लावावे, जेणेकरून आपली बिजलीची बचत होते आणि गॅसची सुद्धा बचत होते. एवढंच नाही तर आपल्याला सोलारचे वॉटर हीटर सुद्धा घ्यायची गरज पडत नाही. म्हणून ही रामबाण पर्याय म्हणजे सोलार सिस्टम आहे. स्वतःला स्वयंअर्थपूर्ण बनण्यासाठी अ, आपल्याला सोलार सिस्टम लावणं गरजेचं आहे. तरी पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत आपल्याला अठ्याहत्तर हजार सबसिडी मिळते आणि बँकेचं अर्थसहाय्य सुद्धा अ, ह्या सोलार प्रोजेक्टसाठी सेंट्रल गव्हर्नमेंट दिलेलं आहे. आदरणीय देशाचे प- पंतप्रधान अ, मोदीजी यांनी खूप छान अशी ही योजना, अ, प्रधानमंत्री सूर्यघर योजना आपल्यासाठी आणलेली आहे. तरी आपण या योजनेचा फायदा घ्यावा आणि प्रधानमंत्री प्रधानमंत्र्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला पूर्ण नॅशनल बँकेंना अ, कर्जाचं हे दिलेलं आहे आणि आपल्याला या सोलार सिस्टमसाठी सहा टक्के व्याजदरांनी कर्जसुद्धा उपलब्ध आहे. तरी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण अ, आपल्या घरावरती अ, आपण सोलार सिस्टम लावून सनी आपण स्वयं स्वयंपूर्ण बनावं आणि अ, मातोश्री सोलार सर्व्हिसेसला आपल्याला अम, अ, सहकार्य करण्याचं मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपली काही रिक्वायरमेंट असल्यास मला नेहमीच कॉन्टॅक्ट करावा. मी आपल्याच जवळचा आहे. माझं गाव जानेफळ गायकवाड हे आहे आणि मी आपल्याच परिसरातला आहे. विश्वसनीय पद्धतीने गेल्या दहा वर्षापासून काम करतो. धन्यवाद.